ANJANGAON SURJI शहरात वाहणाऱ्या शहानूर नदीत दुपारी तीनच्या दरम्यान पोहायला गेलेला युवक वाहून गेल्यामुळे प्रशासनाकडून शोध मोहीम चालू आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की कालपासून संततधार पाऊस चालू असून शहानूर धरणाचे चार दरवाजे सायंकाळी दहा सेंटीमीटर उघडले असून शहानूर नदीला पूर आलेला आहे. याच नदीपात्रात खोडगाव रोडवरील मशानभूमीजवळ ANJANGAON SURJI शहरातील चार युवक पोहण्याकरिता गेले असता त्यापैकी सय्यद जुनेद सय्यद उस्मान वय अठरा वर्ष राहणार पानाटाई हा युवक नदीच्या प्रवाहात वाहून गेला. तर या युवकासोबतच आणखी तीन युवक सुद्धा होते. मोहम्मद सायजाद मोहम्मद शहीद वय वीस वर्ष, मोहम्मद अब्राग मोहम्मद हाफिज वय वीस वर्ष, जमीनुद्दीन वल्द अब्दुल कलीम हे तीन युवक सुरक्षित असल्याची माहिती पोलीस स्टेशनमधून मिळाली आहे. तर एका युवकाचा शोध चालू आहे. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, ANJANGAON SURJI.